प्रभु रामचंद्र भगवान की जय.
प्रभू रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय, गोपाल बाबा महाराज की जय.
पवनसुत हनुमान महाराज की जय. महाराज की जय. तैसे मी करीन जाना, तुझ देखता तुझी अंगना, नेहीन करीन विटंबना, श्री रघुनंदना समीप.
नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराजा दंडवत. आता नमो ब्रह्मकुमारी हौसरुडे वागेश्वरी, विना शोभे दक्षिण करी विजय मूर्ती सर्वदा. काय येड्या शब्दात जे दोन शब्द कळते हे सांगण्याचा प्रयत्न करीन. माय बापा हो, मी काही सूचक नाही, जरी चुकलं तरी तुमच्या पुढे मी एक क्षमा मागते. काय चार पाच ओळ्या समजते हे सांगण्याचा प्रयत्न करीन. ह्या ठिकाणी आता अंगद बोलू लागलेला आहे राजा रावणाच्या समोर. राजा रावण गप्प गप्प बसून त्या ठिकाणी ऐकून घेतोय. राजा अंगद म्हणतोय, मी आता तुझी मंडोदरी तुझी पत्नी समोरासमोर नेहीन आणि प्रभू रामचंद्राच्या हाताने हिची काय दशा करीन. तू तरी माझी आई साहेब सीता माता मुकाट्या चोरून आणली होतीस, पण तू आमच्याकडे बघ, आम्ही समोरासमोर तुझी पत्नी चालविलेली आहे. तरी राजा रावण गप्प बसलेला आहे, त्या ठिकाणी काही बोलत नाही. असा अंगद राजा रावणाला बोलू लागलेला आहे.
मी रामाचा दूत, निंदा कर्म न करी निश्चिंत, तुझ्या माता देवो नीलात, नेही नवडीत पयाता.
मी एक प्रभू रामचंद्राचा दूत आहे, मी काही तुझ्यासारखं निंदा कर्म केलेलं नाही. मी रामाची पत्नी काय तुझ्यासारखी चोरून आणलेली नाही, तू एक चोर आहेस आणि मी आता तुझी पत्नी तुझ्या समोर नेत आहे. माझ्या रामाकडे नेऊन तिची कशी दशा करतोय, असा त्या ठिकाणी राजा रावणाला तो अंगद बोलू लागलेला आहे.
सामर्थ्य असेल शरीरी तरी सोडवी मंडोदरी, नाक कान करोनी बोहरी, नेतो अंतोरी मी तुझी.
अरे राजा रावणा, तुझ्याकडे जर सामर्थ्य असल तर तू आताच्या आता तुझी पत्नी सोडव. जर तुझ्याकडे सामर्थ्य नसलं तर तू असाच बसून राहा. असा त्या ठिकाणी मी आता जर तू जर इथं युद्धाला तयार झालास तर मी नाक कान छेदीन, असा त्या ठिकाणी अंगद बोलू लागलेला आहे. आज तुझ्या समोरासमोर मी नेतोय, असा त्या राजा रावणाला मोठ्या मोठ्यानं अंगद राजा गर्जना करू लागलेला आहे.
म्हणून केले खंत व्यस्त, झोटी धरो ओढीत तेने केले तेने ते झाले दुःखित आक्रंदत अति थोर.
मग इकडं मंडोदरीला काय केलेलं होतं? मंडोदरीच्या केसाला अंगदाने धरलेलं होतं, वडू लागलेले होते. इकडं राजा रावणाला मोठमोठ्यानं गर्जना करीत होता, तुझी पत्नी चालविलेली आहे. त्या मंडोदरीला दुःख होत होतं, आता ह्या आपल्या पतीनं काय आपल्या नशिबी आणलंय असं त्या ठिकाणी ते खंता करू लागलेले होते.
वानर करिता व्यस्त व्यस्त मंदोदरी आक्रंदत रावणा प्रती सांगत कैसे अभ्रांत झालासी.
मग आपल्या पतीला बोलू लागलेले आहे, वानर वडावडी करू लागलेले आहेत, केसाला धरलंय, राजा रावणापर्यंत वडू वडीत आणलेले आहे. मंडोदरी आपल्या पतीला म्हणू लागलेले आहे, तुम्ही तुम्हाला कशाची भ्रांती पडली, तुम्ही कुठल्या भ्रांतीत गेलेला आहात, माझे किती हाल लावलेले आहेत, असं त्या ठिकाणी मंडोदरी आपल्या पतीसोबत दुःख व्यक्त करून बोलू लागलेले आहे.
जेवी जळा माझी ललता गदरी गोनी मर्दी समजता वानर तेवी करिता खसता प्राण तत्वाता जाईल माझा.
मग त्या ठिकाणी मंडोदरी विचार करू लागलेले आहे, पाण्यामध्ये माय बापा हो मला काय सगळी ववी समजत नाही, पण ते आता तुम्हाला तुकडा समजलाय. तसं ती मंडोदरी आपल्या मनाला विचार करू लागलेले आहे, हे वानर माझी एकदम हाल करायला लागलेले आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी स्वस्थ बसलात, तुम्ही कुठल्या भ्रांतीत गेलेला आहात, तुम्हाला कसं काय कळलं नाही, असं त्या ठिकाणी मंडोदरी मनामध्ये विचार करून त्या राजा रावणासमोर दुःख व्यक्त करून बोलू लागलेली.
जळ तुझी शौर्य शक्ती जळ तुझी निज कीर्ती जळ तुझी व्यास स्थिती झाकीसी किती निज नयना.
मग तुमच्याकडे किती शौर्य शक्ती आहे, तुमची किती मोठी कीर्ती आहे, ह्या कीर्तीचा काय उपयोग आहे, ती तुमची सर्व काय कीर्ती आहे ती जळून जाऊ द्या. खुशाल तुम्ही माझे एवढे हाल करू लागलेले आहेत प्रभू रामचंद्राचे दूत, आणि तुम्ही डोळे झाकून ह्या ठिकाणी बसला आहात, म्हणून अशी मंडोदरी त्या राजा रावणाला आपल्या पतीला बोलू लागलेले आहे.
वानर घेतले घरा दुर्गी विचारती अति सैर विध्वंसिले यज्ञे उपचार पात्रे समग्र फोडली.
मग तुम्ही तुम्ही कुठला विचार करत आहात, तुमच्याकडे काही विचार नाही. त्या वानरांनी येऊन सर्व तुमचा काही यज्ञ विस्कटून टाकलेला आहे, तुमच्याकडला सगळा विचार, तुमचं डोकं मंद झालेलं आहे. सर्व वानर ह्या ठिकाणी आलेले आहेत, सर्व आपल्या दुर्गाचा नाश केलेला आहे आणि तुम्ही आता डोळे लावून बसलात, तुम्ही कुठल्या भ्रांतीत गेला आहात, अशी त्या ठिकाणी ती मंडोदरी आपल्या पतीला राजा रावणाला बोलू लागली.
तुझ करिता कस्त व्यस्त सावधान हे तुझे चित्त, राम विरोधे केले भ्रांत, काही सोहित स्फुरेना.
मग तुमच्याकडे कुठलं हित नाही, तुमचा सगळा विध्वंस केलाय तरी तुमची बुद्धी काम करीत नाही, तुम्ही विचार कुठला तुमच्याकडे राहिलेला नाही, असं त्या ठिकाणी मंदोदरी राजा रावणाला बोलू लागलेली.
चोरोनी सीता सती व्यर्थ द्वेषेला रघुपती, जीवित्वाची खुंटली गती, केली शांती निज कर्मे.
मग तुम्ही काय केलेलं आहे? तुमच्या कर्माची शांती करून घेतलेली आहे. त्या माता सीताला ह्या ठिकाणी तुम्ही आणलंय आणि प्रभू रामचंद्रासोबत द्वेष केलेला आहे आणि तुमचं आता कर्म झोपी गेलेला आहे, तुमचा उपयोग नाही, अशी ती मंदोदरी पत्नी आपल्या पतीला बोलू लागलेली आहे.
पुत्र परदान मारविले, सैन्य सैनानी जीवे गेले, बंदोशी विटंबन केले, जीवी घेतले कुंभकर्णा.
मग आपल्यामध्ये कोण उरलेला आहे? आपले मुलं बाळ सगळे मारले गेलेले आहेत, मोठा कुंभकर्ण मारलेला आहे. आपल्या कुणी तुम्ही ठेवलंय का? तुमचे बंधू बंधूचा त्या ठिकाणी सर्व काही मोठमोठे मुलं होते, सगळ्याचा विध्वंस केलाय आणि त्या रामासोबत तुम्ही त्या रामासोबत तुम्ही द्वेष केलेला आहे, असं त्या ठिकाणी ती मंदोदरी राजा रावणाला बोलत आहे.
दुर्धार बाणे करुणा तुझ निवटी रघुनंदन, न लगे रे अर्धा क्षण, आता हवन ते काय.
मग तुम्ही एवढा वेदने केलाय, ह्याचा तुमचा काही उपयोग नाही. एका बाणानं तुम्हाला प्रभू रामचंद्र मारीन, एक क्षण सध्या लागणार नाही, तुमचा त्या ठिकाणी काही उपयोग नाही, अशी आपली पत्नी त्या राजा रावणाला मंदोदरी सांगू लागलेली आहे.
असो तुम्ही मरण गोष्टी मज वानरी घातली मिठी, कोणा प्रती सांगू गोष्टी, कोण संकटी सोडविल.
मग आता ह्या ठिकाणी मी आता कुणाला सांगायचं आहे? तुम्ही सर्व मरणाच्या गोष्टी ह्या पुढे आणलेल्या आहेत. तुम्हाला वाटतंय मी एवढा यत्न करीन, प्रभू रामचंद्राला मारीन, हे सगळं तुमचं मागं राहू द्या, पण आता ह्या ठिकाणी मला वानरांनी सर्व मिठी घातलेली आहे, माझी वडावडी चालू केलेली आहे. आता मी हे दुःख कुणापाशी सांगू? आता मला ह्याच्यातून कोण सोडवीन? अशी त्या ठिकाणी मंदोदरी राजा रावणासमोर बोलू लागलेली आहे.
तू जीत असता शिरावरी, मज दिन केले वानरी, ओढी ती धरोनी के सागरी, पिढा भारी करिता ती.
मग तुम्ही एवढे मोठे सगळ्या त्रिभुवनामध्ये गाजलेले आहात, तुम्ही जिते आहात आणि मला वानर माझा एवढा छळ करू लागलेले आहेत, तुमचा काय ह्या ठिकाणी उपयोग आहे, माझे किती हाल ह्या वानराने लावलेत, अशी त्या ठिकाणी ती मंदोदरी आपल्या पतीला राजा रावणाला बोलू लागलेले आहे.
शिरावरी असता कांत ज्याची अंगणा अनाथ, जळो त्या पतीचे जीवित आती निंदित लौकिकी.
मग ह्या ठिकाणी मायबापा सांगू लागलेले आहेत, ज्या समजा पती पत्नी दोघ जण आहेत आणि जर पती असताना त्याच्या पत्नीची जर कुणी हेळसांड करीत असन तर त्या पतीचा काही उपयोग नाही. आपल्याला ग्रंथकर्त्यांनी सांगितलेलं आहे, त्या पतीची सर्व काही थुरी असन ती जळून जाऊ म्हणले, त्याचा काही उपयोग नाही. ते पती असून त्या पतीचा कुठल्याच प्रकारचा उपयोग होत नाही, असं ह्या ठिकाणी नाथ माऊली आपल्याला सांगू लागलेले आहे.
जीत असता इंद्रजित रणकंदन करीता येत, दावनी निज पुरुषार्थ मज तोरीत सोडविता.
जर आपला मोठा मुलगा इंद्रजित जर ह्या ठिकाणी जिवंत जर असता तर आपली आई दुःखात पडलेली त्याला बघवली नसती. ह्या ठिकाणी त्यानं युद्ध केलं असतं ह्या वानरासोबत आणि माझी सोडवणूक केली असती. पण तुम्ही सगळ्याचा खोटा उपटिलेला आहे आणि आता काय उपयोग आहे, अशी ती मंदोदरी आपल्या पतीला बोलू लागलेली आहे.
जीवे निमाला रावणा म्हणून मज लागी जाण, पीडिता ती वानर गण आती गरजोन आक्रंदे.
मग त्या ठिकाणी सांगू लागलेली आहे, माझ्याकडे आले आलेले आहे ते वानर सेना आणि म्हणा म्हणू लागलेले आहेत की राजा रावण मेलाय. मग ते म्हणते त्याच प्रकारे तुमचं झालंय का काय, तुम्ही मेल्यासारखं का पडलेला आहात, माझ्या एवढे हाल आहेत तरी तुम्ही का बघत नाहीत माझ्याकड, अशी ती मंदोदरी आपल्या पतीला त्या ठिकाणी बोलू लागलेली आहे.
जरी असता जीवे जित तरी करो नि पुरुषार्थ, मज सोडविता येत रावण निचिंत निमाला.
मग तुम्ही जिथे राहिलेलं नाही त्या ठिकाणी तुम्ही खरोखरच मेलेला आहात. ते वानर जसं सांगत होते मला तर मला सुद्धा तसंच वाटू लागलेलं आहे. आणि तुम्ही जर ह्या ठिकाणी जिथे असतात तर माझे एवढे हाल करायला लागलेले तुम्ही बघितले नसते, मला सोडविलं असतं, तुम्ही खरोखरच मेलात का काय, असं त्या मंदोदरीला त्या ठिकाणी वाटू लागलेलं आहे. आपल्या पतीची हेळसांड करून बोलत आहे म्हणतात.
म्हणून आक्रंदे गोरटी वानरी बांधली शकून गाठी, पतीवरतीची वाकपुटी निघाली गोष्टी ती सत्य.
मग ह्या ठिकाणी वानराला आनंद झालेला आहे. मंडोदरी एक पतिव्रता आहे. मंडोदरी काय म्हणत आहे, तुम्ही खरोखरच मेलात का काय? आणि आता हे मंडोदरीच्या मुखातून जे शब्द निघलेले आहेत हे खरोखर खरंच होणार आहेत, असं त्या ठिकाणी त्या वानर सैन्याला सध्या आनंद झालेला आहे.
म्हणून देती आरोळी गरजती नामाच्या कल्लोळी, तेने रावणाची दात किळी उकळली तात्काळ.
एक नंबर, एक नंबर, एक
मग आतापर्यंत आपली पत्नी बोलत होती, जसा अंगदानं उपाय सुचविला होता, हे खरोखरच ते हरिभक्ताच्या मनातले उपाय कधी बी मायबापा हो मगा महाराज सांगून गेले, जर इकडं यायला लागलं तर हे निश्चितपणानं आलं, महाग नाही बघितलं तर हे खरोखर कडीलाच जातंय. तसं त्या ठिकाणी अंगदानं निश्चय केला होता, राजा रावण कुठल्या ह्याला मान देत नाही. मग आता जर ह्याची पत्नी आपण आणली तर पत्नीमध्ये किती राग आहे, किती राग आहे. पण स्वतः ह्या रामायण सगळं मायबापा संसारावर आहे, ह्याचा विचारच करायला पाहिजे. त्यानं प्रभू रामचंद्राची पत्नी चोरून आणली, कुठून आणली, तितक्या लांबून आणून सहा महिने ह्याच्या इथं ठेवली. त्या रामाला कसं वाटलं असन? आणि ह्याची निस्ती इथल्या इथं धरून आणली. मग ह्याच्या पत्नीला असं थोडा हालचाल केली की ह्याला कसा बोध झाला, ह्याची दातखिळी बसलेली होती. आता आपल्या पत्नीला त्रास व्हायलेला आहे, आपली पत्नी हेळसांडून बोलायलेली आहे, तेवढं सर्व काय ऐकलं की ह्याची खटकीनं दातखिळी त्या ठिकाणी उघडल्या गेली, असं ह्या ठिकाणी सांगू लागले.
स्त्रियाचे मोहक बोली कोण कोणा न पडे भुली, सिद्ध मेळविले धुळी विकल्प बोली स्त्रियाच्या.
मग ह्या स्त्रियापासून कसं कसं होतंय ते आता सांगू लागलेले आहेत. मला काय एवढं खोल सांगता येत नाही. ह्या बाया कुणा कुणाला काय करत्या ते सांगता येत नाही. तपी जपी तपी जपी सर्व ह्यांना त्या स्त्रियापासून भूल पडलेली आहे, असं ह्या ठिकाणी नाथमाऊली आपल्याला सांगतील. आता चांगले सूचक सांगतील, मी ऐकते. मला.
जमलं चांगलं, जमलं चांगलं.